वातावरणात निर्माण झालेल्या शिअर झोनमुळे गोव्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता पणजी हवामान खात्यानं वर्तवली. त्यामुळे पुढील पाच दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. बारा आणि तेरा जून रोजी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, असंही हवामान खात्यानं स्पष्ट केले. गोव्यात सात ते अकरा जून या कालावधीत दोन पूर्णांक पाच इंचाहून अधिक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली. गेल्या चोवीस तासात सरासरी एक पूर्णांक बावीस इंच पावसाची नोंद झाली, तर एक ते सात जून दरम्यान सरासरी दोन पूर्णांक अठ्ठेचाळीस इंच पावसाची नोंद झाली. या काळात राज्यात साधारणपणे चार इंच पावसाची नोंद होते. यंदा यात सदतीस पूर्णांक आठ टक्के तूट आहे. गेल्या चोवीस तासात पेडणे आणि साखळी येथे सर्वाधिक दोन पूर्णांक सत्तावन्न इंच पावसाची नोंद झाली. वाळपई येथे दोन पूर्णांक एकतीस इंच, म्हापशात दोन पूर्णांक अठ्ठ्याण्णव इंच तर सांगे इथं एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर इंच पावसाची नोंद झाली. पावसामुळे गोव्यातील कमाल तापमानातही घट झाली. शुक्रवारी पणजीत कमाल बत्तीस अंश तर मुरगाव इथं कमाल एकतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. पुढील पाच दिवस कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता खात्यानं वर्तवली. गोव्यातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.